राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अरे एकच वादा, एकच वादा, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, एकच वादा.
आमची निशाणी.
एक शाळा आहे बाजूला, नका म्हणजे चालू करतो. अ, नमस्कार. वाडा नगरपंचायतच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी राष्ट्रवादी या ठिकाणी मोठ्या ताकदीने उतरलेली आहे आणि सात ठिकाणी आमचे उमेदवार आम्ही या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि आमच्या या वचननाम्याच्या माध्यमातून दृष्टिक्षेपातील वाडा शहर कशा प्रकारचं असावं याचं एक चित्र आम्ही सर्व मतदारांपर्यंत ठेवलेलं आहे. आणि इथे आपण या ठिकाणी बघता की आमची सगळी अभ्यासू टीम आहे आणि त्या अभ्यासू टीमच्या माध्यमातून या वाडा शहरासाठी काय काय गरजा आहेत ते देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. आणि एक वचन या निमित्तानं दे-, देऊ इच्छितो की हे जे उमेदवार आमचे निवडून आल्यानंतर ही जे वचननाम्यामध्ये आम्ही वचनं दिलेली आहेत ही फसवी वचने नसून ही खरी वचनं आहेत. सर्व अभ्यासू उच्च शिक्षित अशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या वाडा शहराचा सर्वांगीण विकास करण्याचा आमचा प्रयत्न राहील. म्हणूनच सर्व मतदारांना मी या ठिकाणी विनंती करतो की आमचे जे उमेदवार आहेत त्या घड्याळ निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने त्यांना निवडून द्यावं, तरच आपल्या स्वप्नातील वाडा घडवण्यासाठी आम्ही, आम्ही आपल्याकडे आव्हान करत आहोत. आणि एक आणखीन गोष्ट सांगतो, सर्व पक्ष आतापर्यंत सत्तेत होते, मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी सत्तेत नव्हता. त्यामुळं सत्तेत आल्यानंतर किंवा विरोधात बसल्यानंतर या वाडा शहरासाठी एक जबाबदार नगरसेवकांची भूमिका हे सर्व आमचे उमेदवार बजावतील असा एक शब्द या निमित्ताने मी देतो.
आपलं पुढील व्हिजन काय असणार आहे?
ओळख द्या.
मी प्रफुल्ल मुकुंद पाटील, अ, पिंटू ह्या नावानेच मला सगळे ओळखतात इथे. अ, माझं एकच विजन आहे की सगळं व्यवहार जो असेल, जो पारदर्शक असेल नगरपंचायतमधला आता, आणि क्वालिटी महत्त्वाचं, क्वालिटीवर माझा भर असेल, रस्ते असेल काय. आत्ता समजा पार्किंग व्यवस्था आहे, ही पार्किंग व्यवस्था नाहीच नसल्यातच जमा आहे वाड्यामध्ये. अ, आत्ताच मागे तुम्ही बघितलं असाल की म- रस्त्याच्या मध्ये डिव्हायडर टाकले होते. अगदी गाड्यांनी येऊन जाऊन ते डिव्हायडर सगळे तुटून गेले. त्याच्या बऱ्यापैकी मोठ्या रकमा कॉन्ट्रॅक्टरनी काढून खाल्लेल्या आहेत. आणि अ, ह्याच बाबतीत आपल्याला थोडंसं अ, विचारपूर्वक हे करून पारदर्शक अ, प्रशासन चालवायचं आहे आपल्याला.
प्रशासन.
अ, आपल्या प्रभागमध्ये किती कामे अशी प्रलंबित आहेत?
तसं म्हटलं तर बऱ्यापैकी सगळीच कामं प्रलंबित आहेत.